D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार, आपण बघत आहे डी पी न्यूज मराठी. आज आपण आहोत माकोना गावामध्ये आणि ह्या माकोना गावातला मुख्य जा जाण्यायेण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत. एक आहे इकडं वस्ती आहे आणि एक माकोना ते येरकडा हा मुख्य मार्ग आहे. आणि इकडं या ठिकाणी जो आपण रस्ता बघत आहे हा गावातील नागरिकांचा एकमेव मुख्य मार्ग आहे. परंतु या ठिकाणची आपण जर परिस्थिती जर बघत असाल तर परिस्थिती हे अतिशय चिखलमय झालेली आहे. या ठिकाणी नालीचं पाणी म्हणा किंवा भांड्याचं पाणी या सगळ्या ठिकाणी या ठिकाणी साचलेलं आहे. आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने स्वच्छता अभियान प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये राबवली जात आहे. परंतु आज जर माकोना या ठिकाणी जर बघितलं या ठिकाणी सर्व घाण पसरलेली आहे आणि नागरिकांना या ठिकाणी या गा या ज्या चिखल झालेल्या या चिखलापासून सुद्धा अनेक प्रकारचे रोगाचे डास तयार होतील आणि या डासामुळं नागरिकांची परिस्थितीसुद्धा हालाकीची होतील. कारण आजपासून या ठिकाणी आजपासून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या वतीनं आज स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. परंतु या ठिकाणी माकोण्यात जर पाहिलं तर चिखलमय रस्ता झालेला आहे. नागरिकांना जाण्याची कुठल्याही प्रकारची या ठिकाणी व्यवस्था झालेली नाही आणि नालीचीसुद्धा या ठिकाणी व्यवस्था नाही. हे बघू शकता पूर्ण हा रस्ता जो झालेला हा पूर्ण चिखलमय झालेला रस्ता दिसत आहे. या ठिकाणचं आत्ताचं दृश्य आहे, लाईव्ह दृश्य आहे. या ठिकाणी काही गावातील या ठि मार्गाने जाणारे नागरिक उपस्थित आहे. या ठिकाणी आपण त्या नागरिकांच्या समस्या जाणून घेऊ आणि त्यांनी या रस्त्यासाठी कुठं मागणी केली, ग्रामपंचायतच्या वतीनं काय पुढाकार घेण्यात आला, ग्रामपंचायतनं काय कार्य केलं किंवा या ग्रामपंचायतच्या वतीनं काय सांगण्यात आलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नाव होतं तुमचं?
आदित्य कारेकर.
आपल्यासोबत आदित्य भाऊ कारेकर जोडले आहेत. या ठिकाणी तुमचं घर आहे की इकडं?
हो.
यांचं इकडं घर आहेत आणि हा यांचा र दररोजचा जाण्यायेण्याचा मार्ग आहे आणि हे शेतकरीसुद्धा आहेत, या गावचे प्रतिष्ठित नागरिकसुद्धा आहेत. काय सांगू शकाल, हा रस्ता जो आहे एकदम चिखलमय झालेला रस्ता आहे, या रस्त्याबद्दल काय सांगू शकाल?
हा रस्ता पहिले चांगला होता, कॉन्क्रीटचा होता आणि समोरचा रस्ता जेव्हा झाला तो कॉन्क्रीटचा झाल्यामुळं हा रस्ता दबण्यात आला.
काँग्रेस
दबण्यात आल्यानंतर इथं तेव्हाही असंच गार्डन साचायचं. त्यावेळेस आम्ही आमदार साहेबांना मागणी केली होती. त्यावेळेस आमदार साहेबांनी मला वाटते एम आर जी एसमधून वीस लाख रुपये मंजुरी करून दिले, टेंडर प्रोसेसही झाली. आणि आता ठेकेदाराला आता ही गोष्ट झाली जवळपास तीन वर्ष झाली या गोष्टीला.
तीन वर्ष झाले.
आता ठेकेदाराला जर म्हटलं तर ठेकेदार म्हणते त्या कामावर स्थगिती आली म्हणते. आता आम्हाला तात्पुरतं जाण्याचं काहीच नाही आहे. मग आम्ही ग्रामपंचायतला मागणी केली, दोनदा केली. तर ग्रामसेवक मला वाटते एकहीदा इथं येऊन पाहूनही गेले नाही आम्ही म्हटल्यानंतर. नंतर आम्ही बी डी ओला पत्रसुद्धा दिलं, त्याच्यानंतरही त्यांनी काहीच नाही केलं. आता म्हण
बरं, याच्यावर आपण तुम्ही पत्र दिलं, बी डी ओ साहेबांचं काय म्हणणं पडलं जेव्हा तुम्ही आपण बी डी ओ साहेबांना पत्र दिलं, त्यांनी काय सांगितलं यावर?
बी डी ओ साहेब तेव्हा हजर नव्हते, तरी दुसऱ्यांनी पत्र जेव्हा स्वीकारलं तेव्हा त्यांनी सांगितलं का आम्ही त्यांना रिटर्न पत्र देऊ बा म्हणून, आणि दिलंही असेल कदाचित. आता आम्ही आता एक आठवडा व्हायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही अजून जाऊन पाहिलं नाही. पण ग्रामसेवकांचा जेव्हा मला फोन आला होता तेव्हा ते म्हणत होते की नाही, ग्रामसेवक नाही सरपंच, आम्ही दोन ट्रॅक्टर टाकून देऊ का म्हणे. दोन ट्रॅक्टरमध्ये खरंच टाकू शकतो का आपण, होऊ शकते का काही इथं?
या ठिकाणी किमान काय व्यवस्था करायला पाहिजे त्यांनी आणि किती मटेरियल लागू शकते या ठिकाणी सध्याच्या तात्पुरतं?
कमीत कमी एक हजार फूट डस्ट तरी टाकून दिला त्यांनी, आमचं जाण्या येण्याची सोय होऊ शकते. आता मला सांगा, ग्रामपंचायतजवळ इतकेही पैसे नाही का? जर ग्रामपंचायतच्या तिजोरीमध्ये जर एक हजार फूट जर टाकून द्यायसाठी जर पैसे नसल,
नक्कीच नक्कीच आपण जर बघितलं नक्कीच या ठिकाणी जर एखाद्या ठिकाणी जर माणसाची जीवितहानी होण्याची जर शक्यता असेल त्या ठिकाणी तात्काळ निधी हा ग्रामपंचायतला उपलब उपलब्ध असतो. इमर्जन्सीमध्ये आपण हा पंधरा वित्त आयोगामध्ये सुद्धा पैसा वापरू शकतो. त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं या या ठिकाणी काय पुढाकार घेण्यात आला?
काहीच नाही.
ग्रामपंचायत
ग्रामपंचायतनी काहीच घेतला नाही. आता जर ते टाकून देत नसेल, आता आम्ही इथून च आमची चप्पलही चालत नाही, पायी चालू शकतो.
चपली झालं.
मग आमच्या चपला आता घरी आहे आणि आमच्याच पैशानी जर आम्हाला जर इथं मटेरियल जर टाकायला लागत असेल तर आम्ही ग्रामपंचायतचं करायचं का?
नक्कीच या ठिकाणी ग्रामपंचायतवर जो आहे हा सगळा रोष ग्रामपंचायतवर झालेला आहे, कारण ग्रामपंचायतला वारंवार जर तक्रारी करून जर कुठल्याही रस्त्याची जर दुरुस्ती केली जात नसेल आणि त्या ठिकाणी नागरिकांची जर जीवितहानी होत असेल तर या ठिकाणी या पंच्याहत्तरव्या आझादी अमृत महोत्सव आप आपल्या देशामध्ये साजरा केला जात आहे, परंतु आज नागरिकांना ज्या रस्त्याच्या सोयीसुविधा असेल हा अतिशय गरजेच्या र रस्त्याच्या सोयीसुविधा ह्या खूप महत्त्वाच्या आहे, परंतु नागरिकांना जर ह्या सुविधा मिळत नसेल तर मला असं वाटतं कुठंतरी या ठिकाणी नागरिकांसोबत अन्याय केला जातो, ग्रामपंचायतच्या वतीनं अन्याय केला जातो. ग्रामपंचायतच्या सर्व पदाधिकारी किंवा ग्रामसेवकांच्या वतीनं या ठिकाणी या नागरिकांना तात्काळमध्ये व्यवस्था करून देण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. या ठिकाणी आणखी काही नागरिक जोडलेले आहेत. काय नाव भाऊ तुझं?
शिवप्रसाद गौरकर.
शिवप्रसाद गौरकर जोडले आहेत आपल्यासोबत. काय सांगू शकाल या ठिकाणी रस्त्याची हे परिस्थिती झालेली आहे, तुमचं घर आहे इथं समजा, तर तुम्ही रोज जाणं येणं करता, काय तुम्ही काय सांगू शकाल याच्याबद्दल?
ग्रा आमच्या आम्ही डोक्यावर घेऊन पाय चाला लागत आहे.
डोक्यावर घेऊन पाहायचं लागतं. काय तुम्ही
ग्रामपंचायतचे लक्ष नसल्यामुळे आम्हाला डोक्यावर घेऊन पाय.
तुम्ही ग्रामपंचायतला तक्रार वगैरे केली काय?
सब केली तक्रार, चिमूरला किती दिलं, हे लेटर दिलं, सगळंच दिलं, पण काहीच नाही.
नक्कीच ना नक्कीच या ठिकाणी ग्रामपंचायतला जर तक्रारी करून सुद्धा या रस्त्याची मागणी पूर्ण करण्यात आलेली नाही. या ठिकाणी आपल्यासोबत एक ज्येष्ठ नागरिक येताना दिसत आहे. थोडा कॅमेरा इकडं करा भाऊ. काय नाव तुमचं आलं? नाव काय तुमचं?
गुलाबराव डुकरे.
गुलाबरावजी डुकरे आपल्यासोबत जोडले आहेत. हे अतिशय ज्येष्ठ नागरिक आहेत आणि हे याच रस्त्याने येऊ राहिले आहे. कदाचित आता त्यांचं वयसुद्धा खूप वाढलेलं आहे आणि या वयोमानामध्ये त्यांना चांगल्या रस्त्याची खूप गरज आहे, परंतु आज या ठिकाणी त्यांना या अशा चिखलमय रस्त्यामधून यावं लागत आहे. काय सांगू शकाल तुम्ही या रस्त्यातून आता तिथून आले, काय कसे चालत आले तुम्ही, काय सांगू शकाल?
का आता परिस्थितीच खराब आहे, पडाजोगतीच आहे.
पळाजोगतीच आहे.
मग का तर
नक्कीच. तर तुम्हाला काय वाटतं या रस्त्याची सुधारणा झाली पाहिजे?
मग का तर नाही झाली पाहिजे का?
रस्ते सुधारणा झाली पाहिजे?
<laughs> झाली पाहिजे.
नक्कीच या रस्त्याची सुधारणा झाली पाहिजे असं सर्व नागरिकांचं म्हणणं आहे, कारण या ठिकाणची जे आपण जे हे जे जागा आहे हा मुख्य मार्ग आहे, गावात जाणारा जो अतिशय मुख्य मार्ग असल्यामुळे या ठिकाणची रस्त्याची दुरुस्ती जर झालं तर या ठिकाणी विद्यार्थी असेल किंवा या ठिकाणची ज्येष्ठ नागरिक असेल किंवा कोणी वाहनं घेऊन जात असतील, या ठिकाणी मन माणसाची जीवितहानी होण्याची शक्यता आहे, कारण या रस्त्याची जर दुरुस्ती झाली नाही तर फार मोठी अतिशय या रस्त्याची आवश्यकता असल्याने या ठिकाणी रस्त्याला तात्काळमध्ये या ग्रामपंचायत सावरी ग्रामपंचायतच्या वतीनं उपाययोजना करण्यात यावी, कारण आज आपल्या देशामध्ये म्हणा किंवा राज्यामध्ये म्हणा आज आजचा स स्वच्छता अभियान दिवस चालू आहे, परंतु इथं सर्व चिखलमय झालेला आहे. या चिखलमय रस्त्याची दुरुस्ती कर करण्यात यावी, कारण आज पावसाळा लागला आहे, पावसाळ्यामध्ये अनेक प्रकारचे रोगसुद्धा साथीचे रोग चालू होत आहेत, त्यामुळे या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं उपाययोजना करण्यात यावी. जर समजा ग्रामपंचायतच्या वतीनं जर उपाययोजना करण्यात आली नाही तर काय आपली भूमिका राहील नेमकी याच्यावर?
ग्रामपंचायत जर उपाययोजना करत नसेल तर आम्ही टॅक्स भरतो, आमच्याकडून घर टॅक्स भरण्यात येते. आम्ही जे जितके या रोडवरचे घरं आहे आम्ही एकही टॅक्स भरणार नाही एकही वर्षात.
नक्कीच आपण जर या ठिकाणी त्यांचं जर मत जाणून घेतलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जर ग्रामपंचायतनं जर समजा उपाययोजना जर केली नाही या येत्या किती दिवसात करायला पाहिजे?
आजच्या आजच करायला पाहिजे. किती वेळ लागते टाकायसाठी म्हटलं?
आजच्या आजच. नक्कीच आजच्या आज जर या ठिकाणी उपाययोजना केली नाही तर आजपासून जो काही या घर घराचा जो करपट्टी असतो, पाणीपट्टी कर असतो, हा ते कर देणार नाही असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आणि या स्पष्ट मताला त्यांची ठाम भूमिका राहील का त्यांची?
हो, बिलकुल ठाम भूमिका राहील.
नक्की त्यांची ही ठाम भूमिका आहे की जर त्यांनी जर हे कामकाज केलं नाही या ठिकाणी ते घर घर टॅक्स जे म्हणजे घराचा जो कर असतो ग्रामपंचायतला आपण वसुली केली जाते ग्रामपंचायतच्या वतीनं, हा कर त्यांच्या वतीनं देण्यात येणार नाही अशी त्यांची सर्व नागरिकांची या ठिकाणी जे काही या रस्त्याने जाणारे सर्व नागरिक आहेत किंवा संपूर्ण गावातील नागरिक असतील हे या ठिकाणी कर आपला जो घराचा कर आहे हे देण्यात येणार नाही. जर समजा ते कर मागण्यासाठी जबरदस्ती करेल तर आपल्याकडून काय उपाययोजना राहतील?
आम्ही देणार नाही, देणार नाही म्हणजे देणार नाहीच.
देणार नाही. नक्कीच आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी ते कर मागायला जर येतील तर त्यांना स्पष्ट नकार दिला जातील. या ठिकाणी आपण जे आताचे जे दृश्य बघत आहे हे ठिकाण आहे माकोना, चिमूर तालुक्यातील चंद्रपूर जिल्ह्यातील. मी प्रतिनिधी जिल्हा प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.